दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानमधील सेवेकऱ्यांना स्वामी भक्त अशोक आहुजा परिवाराकडून ब्लँकेट वाटप करण्यात आलं. सेवेकऱ्यांना या ब्लँकेटचं वितरण मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्वामी भक्त ममता आहुजा, अशोक आहुजा, मंदिर समितीचे विश्वस्त संपतराव शिंदे, महेश गोगी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, महेश काटकर, महेश मस्कले, शंकर मलवे, सागर गोंडाळ, नरेंद्र शिर्के, शिवाजी गुजर, चंद्रकांत कवडगी, समीर नाईक, गणेश इंगळे, दीपक गवळी, नागनाथ गुंजले, गिरीश पवार, विपुल जाधव, नरसोबा पवार आणि भाविक भक्त उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.